मंडळी, बिग बॉसच्या घरामध्ये आज आपण भाऊच्या धक्क्यामध्ये काय गोष्टी घडलेल्या आहेत ते आज आपण पाहणार आहोत. तर येत्या एपिसोडमध्ये काय झालं आणि येणाऱ्या रविवारच्या एपिसोडमध्ये काय होणार आहे हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन प्रेस करा. तर मंडळी, शनिवारच्या भागामध्ये रितेश भाऊंनी सर्वच सदस्यांची नाही पण टीम एची तर चांगलीच फिरकी घेतलेली आहे आणि टीम बीमधील देखील काही सदस्य जे चुकलेले आहेत त्यांची देखील त्यांनी शाळा घेतलेली आहे. त्यात त्यांनी सर्वांना प्रश्न विचारला की एक सदस्य जर आपली टीम सोडून दुसऱ्यासाठी खेळत असेल तर त्याला काय म्हणावं. यावर सर्वांनी वेगवेगळी उत्तरं दिली. त्यात काही जणांची उत्तरं आली गद्दार, फितूर, लूजर असं. नंतर रितेश भाऊंनी प्रश्न विचारलाच, गद्दार हा फितूर व्यक्ती कोण आहे? त्यावर अरबाजने उत्तर दिलं की वैभव. तसेच येत्या रविवारच्या भागामध्ये भाऊंनी सर्वांसाठी महाराष्ट्राच्या प्रेक्षकांनी घरातील सदस्यांसाठी ज्या काही कमेंट केलेल्या आहेत त्या वाचण्यासाठी स्क्रीनवर उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यात वैभव आणि घनश्यामसाठी जनतेने अशी कमेंट केलेली आहे की वैभव आणि घनश्याम यांना स्वतःवर विश्वास नसल्याने हे दोघेही इतरांच्या मागे मागे असतात. सगळ्यात कमजोर दोन व्यक्ती किंवा दोन खेळाडू म्हणजे घनश्याम आणि वैभव आहेत असं नेटकरांनी म्हटलेलं आहे. तर या कमेंटवर तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.